मित्रांनो, सरांना पेन्शन मिळणार आहे आणि तीही सुद्धा जुनी पेन्शन, आणि ही पेन्शन जी मिळणार आहे या बाबतीतची सविस्तर माहिती की त्या कोणती अशी घटना घडली की ज्यांच्यामुळे यांना पेन्शन लागू व्हायची शक्यता या ठिकाणी आहे, त्यासाठी ते काय करणार आहे, त्यासाठीचा जो पाठपुरावा असणार आहे हा पाठपुरावा कोणत्या पद्धतीचा असणार आहे याची इत्थंभूत माहिती आपण या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी बसवेश्वर आखाडे, माझी शाळा माझे कार्यालय या आपल्या युट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आणि सोबत आहेत माझ्या आदरणीय श्री पेटकर सर, गणित विषयाचे शिक्षक आहेत आणि यांच्या बाबतीत असा प्रसंग आहे की यांची नियुक्तीच्या अनुषंगाने आज रोजी ते NPS UPS कशामध्ये नाहीत किंवा GPF मध्ये सुद्धा नाहीत, परंतु योग असा आला, अशा काही घटना झाल्या की ज्याच्यामुळे सरांना या ठिकाणी पेन्शन मिळण्याच्या आशा या ठिकाणी वाढलेल्या आहेत. मित्रांनो, नक्कीच आपल्या बाबतीत सुद्धा असं असू शकते आणि याचा फायदा नक्कीच आपल्याला होईल जर आपली नियुक्ती दिनांक या पद्धतीने जर असणार तर या व्हिडिओचा फायदा तुम्हाला नक्की झाल्याशिवाय राहणार नाही. सरांसोबत सविस्तर मार्गदर्शन या ठिकाणी आपण सरांचं घेणार आहोत, व्हिडिओला स्किप करू नका. बघा तर मित्रांनो, तर सर नमस्कार.
नमस्कार.
प्रश्न असा आहे की ही जी जुनी पेन्शन योजना आहे या विषयाला गती कशी काय आली?
याचा विषय असा आहे सर की आपण वेगवेगळ्या पद्धतीनं या मार्गातून चाललेलो आहे आणि यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे ज्या काही संघटना आहेत त्या काम करत आहेत आणि याच्या अनुषंगानं या ठिकाणी दोन प्रकार पडले होते. एक 2005 पूर्वीचे नियुक्त टप्प्यावरचे शिक्षक आणि 2005 पूर्वी ज्यांना शासकीय जे आहेत ज्याच्यामध्ये शिक्षण सेवक वगैरे त्यांना, तर मधल्या काळात शासनानं निर्णय घेऊन शिक्षण सेवकांना जुनी पेन्शन योजना लागू केली, पण टप्प्यावरचे जे शिक्षक होते यांना अजून तेपर्यंत ते लागू झालेले नाही. पण आता जस्ट या 27 फेब्रुवारी 2025चा एक जजमेंट आलं, ज्याला मुंबई कोर्टाचं जजमेंट म्हणतो आपण, त्यांच्या मार्फत अशी माहिती मिळाली की त्या ठिकाणी त्या जजमेंटमध्ये त्यांनी सांगितलं की जे शिक्षक 100% अनुदानित शाळेवर होते 2005 पूर्वी, पण त्यांची तुकडी किंवा
सर थांबवतो मी थोडं तुम्हाला. हा जो कोर्टाचा निर्णय जो आला तर याच्यात संघटना कोर्टात गेल्या होत्या की एक इंडिव्हिज्युअल शिक्षक या ठिकाणी कोर्टात गेले होते?
नाही, यामध्ये सर्व शिक्षक जे इंडिव्हिज्युअली त्या ठिकाणी कोर्टात गेले होते आणि कोर्टात जाऊन त्या ठिकाणी त्यांनी ती मांडणी केली होती.
अच्छा, तर न्यायालयाचा असं काही स्पष्ट सांगता येईल का सर, थोडा निर्णय कसा आहे तर?
हो, तर न्यायालयाचा निर्णय असा आहे की त्या ठिकाणी त्यांनी असं सांगितलं की जो 27 फेब्रुवारी 2025चा निर्णय, त्यामध्ये असं सांगितलं की जे शिक्षक 2005 पूर्वी नियुक्त झालेले आहेत, पण कोणत्या शाळेवर, तर 100% अनुदानित शाळा.
एक मिनिट सर, आता तुम्हाला थांबवावं लागेल थोडंसं.
जसं उदाहरणार्थ
कसं बुवा, 100% शाळा तुम्ही दोनदा तीनदा या ठिकाणी उच्चार केला सर. काय होतंय की जवळपास शाळा 100% तर आहेत बऱ्याच शाळा, परंतु बऱ्याच शाळा 40%, 20% अशा सुद्धा आहेत. म्हणजे नेमकं जर थोडं स्पष्ट करून सांगा सर, 100% म्हणजे नेमकं स्पष्ट करून सांगा.
बरं, तर त्याचा अर्थ असा आहे सर, 2005 पूर्वी ज्या शाळा 100% अनुदान म्हणजे त्या ठिकाणी ती जी शाळा आहे तिची स्थापना त्याच्या अगोदरची असणार आहे. आणि
समजा मग आता तुम्ही जिथे कार्यरत आहात सर, सरस्वती विद्यालय, आमच्या सरस्वती विद्यालय जानेफळ येथे कार्यरत आहेत आणि सरांची नियुक्ती सर
हो, माझी नियुक्ती 10/10/2005 ची आहे, नोव्हेंबर 5.
म्हणजेच नोव्हेंबर 5 पूर्वीची सरांची नियुक्ती असून आमची जी शाळा आहे, सरांना जे मुद्दा स्पष्ट करायचा होता की आपली जी शाळा आहे ही शाळा सरांच्या नियुक्तीच्या आधीपासून 100% अनुदानावर.
हा
लक्षात घ्यायचा मुद्दा आहे की तुमच्या नियुक्ती दिनांकाच्या आधीपासून जर एखादी शाळा 100% जर अनुदानावर असेल, तुमची नियुक्ती कशी असो, तुमची नियुक्ती नोव्हेंबर 5 पूर्वीची ती कशी असो, तर या बाबतीत हा मुद्दा या ठिकाणी क्लिअर झाला.
बरोबर आहे,
तर सांगा सर आणखी.
बरोबर. तर त्याच्यात असं त्यांनी जजमेंटमध्ये सांगितलं की ज्यांची शाळा 2005 पूर्वीची 100% अनुदानित आहे आणि त्याला एखाद्या तुकडी अटॅच झाली, तुकडी किंवा एखादी हायस्कूल आहे त्याला कनिष्ठ महाविद्यालय अटॅच झालं, तर या लोकांना तो बेनिफिट मिळणार, जरी ते विना अनुदानित असले तरी सुद्धा.
अच्छा अच्छा, एक्सटेन्शन. हा, म्हणजे ती तुकडी विना अनुदानित असू द्यात किंवा ते ज्युनियर कॉलेज आहे ते विना अनुदानित असू द्यात तर मिळणारच आहे.
असू द्या, त्यांना तो बेनिफिट मिळणार.
म्हणजे हा, परंतु नियुक्ती 2005 पूर्वीची पाहिजे.
5 पूर्वीची पाहिजे,
मित्रांनो लक्षात घ्या, जरी शाळा त्याला अटॅच असली, ती नॉन ग्रँट जरी असली, परंतु नोव्हेंबर शाळा जुनी पाहिजे अनुदानित आणि नियुक्ती जी आहे ही नोव्हेंबर 5 पूर्वीचीच असणं या ठिकाणी आवश्यक आहे. म्हणजे सरांनी तुम्ही जे एक्सप्लेन केलं सर या ठिकाणी, कोर्ट निर्णय आला त्याच्यामुळे आणखी याला गती या ठिकाणी मिळाली.
गती मिळाली, बरोबर आहे.
तर मग आता ही गती मिळाली तर आता आपण काय करणार आहोत?
हा, तर आता सर या जजमेंटमध्ये असं सांगितलं त्यांनी की जे शिक्षक असे आहेत, आता ते खूप कमी आहेत सर, एकूण 26,000 शिक्षक आहेत जे विनाअनुदानित 2005च्या पूर्वीचे होते, पण हा जो क्रायटेरिया त्यांनी मध्ये टाकला तर यामध्ये खूप कमी, म्हणजे 2 ते 3 हजार शिक्षक निघणार पूर्ण महाराष्ट्रामध्ये तरी, हा तर 26,000 पैकी.
बर, 26,000.
तर आता यांना काय होणार आहे, तर यांना त्या ठिकाणी त्यांनी जजमेंटमध्ये सांगितलं की जे ज्युनियर कॉलेजचे शिक्षक असतील कनिष्ठ महाविद्यालयाचे, त्यांनी उपसंचालकाकडे जाऊन एक प्रस्ताव सादर करायचा आणि जे हायस्कूलचे शिक्षक असतील त्यांनी शिक्षणाधिकाऱ्याकडे प्रस्ताव पाठवायचा की ज्या प्रस्तावामध्ये त्या ठिकाणी त्यांनी एक क्रायटेरिया दिला, त्या जजमेंटचे पेज सांगितले, 2 पेज त्याला जोडायचे, सोबत तुमचा नियुक्ती आहे 2005 पूर्वीचा, तुमच्या शाळेची मान्यता 100% असणारी, 2005 पूर्वी 100% मान्यता होती, हा त्या ठिकाणी पत्र त्याला जोडायचंय, अशा प्रकारचा तो प्रस्ताव तिथं सबमिट करायचा आहे आपल्याला.
हा हा, आणि हा म्हणजे तुम्ही जे सांगता बघा मित्रांनो, या ठिकाणी सरांचं सांगणं आहे की जरी अशी जर या कंडिशनमध्ये तुम्ही असाल तर तुम्हाला आयतं होणार नाही. यासाठी एक प्रस्ताव या ठिकाणी आपल्याला सादर करणार आहे, ज्यामध्ये सरांनी सांगितल्याप्रमाणे तुम्ही ज्या शाळेत आहात ती शाळा पूर्वीची 100% अनुदानावर आहे, याचा एखादा प्रूफ त्या ठिकाणी लागणार आहे. सोबत जजमेंटमध्ये दोन कागद कोणते म्हटले सर तुम्ही?
त्याच्यामधलं सर पेज नंबर 1 आणि पेज नंबर 114, ज्या 114 पेजवर त्या ठिकाणी पूर्ण त्याचं रेकॉर्ड आहे, ते काय करायचं,
मित्रांनो हा जो जजमेंट आहे सरांकडे आहे, याचं जे हे सर बोलत आहेत पेज नंबर 1 आणि 114 याची PDF नक्कीच माझी शाळा माझे कार्यालय आपल्या ग्रुपवर देणारच आहे.
1 आणि 114.
आपण मित्रांनो व्हॉट्सअप आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे, तुम्ही त्याला त्या ठिकाणी व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता. हे सर्व डॉक्युमेंट या ठिकाणी आपल्याला देण्यात येणार. सर सोबतच मग आणखी काय काय द्यायला लागणार त्यांना?
त्यांना मग आता आपला नियुक्ती आदेश जो 2005 पूर्वीचा असणार आहे. त्याच्यानंतर आणखी एक महत्वाची गोष्ट म्हणजे शाळेची मान्यता ही 2005 पूर्वी 100% अनुदानित आहे, याच्यासाठीचं जे पत्र आहे त्याच्यासाठी कोणताही पुरावा, जसं एखादी संच मान्यता असेल 1998 सालची किंवा एखादं पत्र असेल शासनाचं की जी स्थापन झाली त्यावेळेस त्या ठिकाणी 100% अनुदानाचा प्रस्ताव, असं कोणतेही ते पत्र त्या ठिकाणी चालणार आहे, ते ज्याच्यानुसार ते ठरवतील की शाळा 100% अनुदानावर होती.
असली पाहिजे. बरं मित्रांनो, ही प्रस्तावाची माहिती झाली आणि या प्रस्तावाच्या संदर्भात तुम्हाला काही अडचण आली, सर आहेत, मी तुमच्या सोबत असणार आहे. नक्कीच तुम्ही WhatsApp ग्रुपला जॉईन व्हा, त्या ठिकाणी सर्व माहिती तुम्हाला मिळणार. सर, हा प्रस्ताव आपण जर द्यायचा, याला काही कालमर्यादा आहेत का?
हो सर, तर याचा असं होतं सर, ही जी निर्णय ज्या दिवशी लागला कोर्टाचा 27 फेब्रुवारी 2025 ला, तर त्याच्यापासून 45 दिवस ठेवलेले होते. तर आता जवळपास त्याचे 10 ते 11 दिवस उरलेले, फक्त 10 दिवसच उरलेले. त्या 10 दिवसात तुम्हाला तो प्रस्ताव सबमिट करावाच लागणार आणि त्याची
बघा मित्रांनो, सर थांबवतो एक मिनिट तुम्हाला. आता मला सांगा, कोर्टाचा डिसिजन कधी आला?
27 फेब्रुवारी 2025,
बघा, आता 27 फेब्रुवारी निर्णय आला आणि काल मर्यादा आहे कोर्टाने दिलेली 45 दिवसाची, आणि आता किती दिवस बाकी आहे म्हटलं तुम्ही आता?
45 दिवस. आता अवघे 10 ते 12 दिवस बाकी असतील फक्त.
मित्रांनो, याच्यासाठी आपल्याला हा प्रस्ताव ताबडतोब तयार करून हा आपण जर आपण हायस्कूलला असतील तर शिक्षणाधिकारी आणि
हा, शिक्षण अधिकाऱ्यांना आणि ज्युनियर कॉलेजला असतील तर उपसंचालकांना.
बघा हे पथ्य या ठिकाणी पाळावं लागणार आहेत. आणखी हा प्रस्ताव सबमिट केल्यानंतर तुमच्या आशा त्या ठिकाणी पूर्ण होऊ शकतात मित्रांनो, नक्कीच. पण तुम्हाला सुद्धा थोडी कृती करावी लागणार आहे. सर, आता हे झालं एकंदरीत, म्हणजे कोर्टाचा जजमेंट आला, तुम्ही लोक आहेत, पण आता या संदर्भानं आपण प्रस्ताव सबमिट केला तर बऱ्याच ठिकाणी असा विषय सर आणखी या संदर्भानं मी पाहतोय, जसं तुमचंच उदाहरण घेता येईल सर, की सरांची नियुक्ती 2005 पूर्वीची आहेच, परंतु सरांना भनिनी खाते क्रमांक, ज्याला आपण GPF म्हणतो, GPF number सुद्धा तुम्हाला मिळाला होता सर.
बरोबर. हम्म. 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 मिळाला होता.
पण काय झालं की 2014 मध्ये सरांची कपात त्या ठिकाणी ज्यावेळेस शालार्थ प्रणाली त्यावेळेस बंद करायला लावली. तर मग आता ही जी कपात आहे, असे बरेच जण असू शकतात, तर ही कपात पुन्हा सुरू होईल का?
हो सर. सर त्यात असं आहे, आता या जजमेंटसाठी त्यांनी 30 सप्टेंबर 2025 पर्यंत आता हे प्रस्ताव तिथपर्यंत जाणार आणि तिथे गेल्यानंतर शिक्षणाधिकारी आणि उपसंचालक, माननीय उपसंचालक हे त्या ठिकाणी त्याची पडताळणी करणार आहेत की कोणता ॲक्युरेट आहे, म्हणजे या नियमात कोण बसतो, आणि ती पडताळणी करून नंतर शासनाकडे तो पाठपुरावा करणार आहे. आणि पाठपुरावा केल्यानंतर जर आता त्याचं काय करणार, कोर्ट ऑफ कंटेम्प्ट करून किंवा त्या ठिकाणी कोर्टाचा आणखी एखादा निर्णय येणार त्याबद्दल, आणि तेव्हा ती प्रोसिजर सुरू होईल. आता यात 2-3 प्रकार झाले सर, तुम्ही बोलले ते GPF खाता असून सुद्धा बंद आहे, काहींना GPF पण नाही, काही कोणतं NPS आणि कोणतेच खातं त्या ठिकाणी अवेलेबल नाहीये. मग हे सुद्धा त्या ठिकाणी एक आहे. फक्त ते कोर्टाच्या निर्णयावर सर्व अधीन राहणार भविष्यामध्ये.
अच्छा,
फक्त पडताळणी झाल्यानंतर जर त्यांनी सकारात्मक दिलं तर देणारच 100% ते, तर त्यावेळेस ते गती त्याला प्राप्त होईल.
आणि बऱ्याचशा गोष्टी न्यायालयानंच आपल्याला दिलेल्या आहेत, या गोष्टीचं सुद्धा आपल्याला जाण या ठिकाणी आहे. आपण फक्त काय मित्रांनो, सबमिशन करणं या ठिकाणी खूप गरजेचं आहे. आता सरांनी सांगितल्याप्रमाणे सर पुन्हा एक प्रश्न या ठिकाणी करतो. आता आपण काय बोललो की आता समजा ती तुकडी तुकडी होती, तुकडीवरची नियुक्ती, परंतु एखाद्या अनट्रेन शिक्षक लागले तुकडीवर नाही, हा समजा रेग्युलर मध्ये अनट्रेन असतील किंवा काही वेगळा टाईप असेल, अशा शिक्षकांना मिळू शकते का मग याच्यात?
हो सर, यामध्ये हे जे जजमेंट आलेलं आहे यामध्ये अनट्रेन वगैरे हा मुद्दा नाहीये, कारण त्यांनी फक्त एकच मुद्दा मांडला की 2005 पूर्वी नियुक्ती आणि ती तुकडी असली पाहिजे किंवा एखादं कनिष्ठ महाविद्यालय त्याला अटॅच असलं पाहिजे, त्याच्यामध्ये अप्रशिक्षित वगैरे हा काही मुद्दा त्याच्यामध्ये नाहीये.
अच्छा, हा, अच्छा, हा एक मुद्दा महत्वाचा या ठिकाणी आहे आणि याच पद्धतीनं आपण कार्य त्या ठिकाणी करावं लागणार आहे. सर, आणखी काय सांगू शकाल तुम्ही याबाबत?
सर, याबद्दल अशी एक आपल्याला एक आशा आहे की भविष्यामध्ये आतापर्यंत इथपर्यंत पोहोचलो नव्हतो आपण, फक्त आता निर्णय सुरू होते, कोर्ट त्या ठिकाणी निर्णय द्यायचे, पण त्यामध्ये दोन भाग आता पडलेले की एक तर नियुक्ती, आता त्या सुरुवातीचं जर म्हटलं आपण, सुरुवातीचं ज्याची बेसिकच आहे की ज्या बेसवरती पेन्शन नाकारली तर त्याचा मुद्दा हा शाळा होता आणि शाळा ही 100% अनुदानित पाहिजे असं त्या ठिकाणी म्हटलेलं होतं. पण आता जो हे जे आलेलं आहे यामध्ये आपल्याला तो बेनिफिट मिळू शकतो अशी एक आशा पल्लवी झालेली आहे की शाळा 100% असल्यामुळं, आणि तो एक आशेचा किरण समोर दिसतोय आता.
नक्कीच नक्कीच नक्कीच. कारण मित्रांनो काय होतंय, सगळ्या ठिकाणी पेन्शन पेन्शन हाच विषय सध्या, कारण पेन्शन ही किती महत्वाची आहे याची जाणीव प्रत्येकाला आहे. आणि मित्रांनो आता नव्यान जर आपण पाहिलं, काल परवा एक तर नवीनच येत आहे पेन्शन संदर्भात एक अपडेट की जे आपण UPS मध्ये पाहत होतो की ज्याला आयोगाचे कोणते बेनिफिट नव्हते, आता तर असा निर्णय घेत आहेत म्हणतात सरकार की जी जुनी पेन्शनवाले आहेत, OPS वाले आहेत, त्यांना सुद्धा कुठल्याही वेतन आयोगाचा फायदा भविष्यात पेन्शनला असणार नाही.
हो,
परंतु हे काय नक्की याची माहिती नक्कीच पुढील व्हिडिओमध्ये मी देणारच आहे. ही अपडेट फार महत्वाची आहे की ज्यामध्ये आपल्याला आता पेन्शन मिळू शकते, ही 100% गोष्ट या ठिकाणी आहे. सर, ही होती माहिती. तर या संदर्भानं समजा आपल्याला आता आणखी पुढचे पाऊल उचलायचे, याचे व्हिडिओ आपल्याला तुम्हाला द्यावे लागतील. सरांची मदत म्हणजे की सर स्वतः त्याच्यामध्ये आहेत आणि सरांचं काल परवा बुलढाण्याला संगीताताई आल्या होत्या, सांगा सर थोडं.
बरोबर आहे सर, चालेल. हो, संगीताताई शिंदे ह्या त्या ठिकाणी आल्या होत्या आणि त्यांच्या मार्फत त्या ठिकाणी आम्ही ते प्रस्ताव सबमिट केले आणि प्रस्ताव सबमिट करून त्या ठिकाणी माननीय शिक्षणाधिकारी जे आहेत त्यांनी त्या ठिकाणी एक सकारात्मक बाजू मांडली की खरोखर हा जो मुद्दा आहे की शाळा अनुदानित आहे, एकाच ठिकाणी सगळे लोक आहेत, पण त्या एका शिक्षकाला नाही, कारण तो त्या तुकडीवर आहे आणि त्याच तिथं शिक्षण सेवक असेल त्याला त्या ठिकाणी पेन्शन आहे, हा मुद्दा त्यांनी मांडला. त्यांनी सांगितलं की मी सकारात्मक बाजूने त्या ठिकाणी मांडणार आहोत, फक्त हे जे मुद्दा आहे हा क्रिटिकल मुद्दा फक्त लक्षात ठेवा की 100% अनुदानित शाळा हे त्या ठिकाणी एक बेस आहे आणि त्याच्या अनुषंगाने तो पुढे चालणार आहे.
चला, हरकत नाही सर, धन्यवाद तुम्ही माहिती दिली. मित्रांनो, याच विषयाची या अनुषंगाचे शालेय बाबतीतले कुठलेही व्हिडिओ असो, तुम्ही माझी शाळा माझे कार्यालय या आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा, लाईक करायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया जरूर द्या.
प्रतिक्रिया बरोबर आहे, उत्तर देण्याचा प्रयत्न
सरांच्या मदतीनं आपण त्या प्रतिक्रियेला उत्तर देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करू. WhatsApp ग्रुपला सुद्धा जॉईन व्हा की जेणेकरून काही डॉक्युमेंट्स असतील तर ते तुम्हाला त्या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात येतील.
करून.
धन्यवाद.